प्राथमिक शिक्षकांचा खूप मोठा हातभार आहे असं आपल्याला दिसतो. तर त्यांच्या धनाजी माळी इतकं नितळपणानं, म्हणजे त्यांच्या कथेमध्ये सुद्धा ह्या गोष्टी आल्या आहेत, त्यांनी ज्या जडणघडणीचा किंवा निसर्गाचा, आपल्या भोवतालाचा, संस्कारांचा उल्लेख केला, अतिशय अचूक आणि रेखीव स्वरूपाचं मनोगत त्यांनी अतिशय कौशल्याने इथं सांगितलं. प्रकाशन समारंभामध्ये इतक्या अडचणी येतात आणि तरी देखील ते धैर्यानं भाषण करत होते की इतक्या शेडची माणसं बोलावणं, ते उरकणं, त्यांचा आदर करणं, सत्कार करणं आणि सगळ्यांच्या जागा योग्य ठिकाणी ठेवणं. भविष्यात आजच्या प्रकाशन समारंभात ते कथा देखील लिहू शकतील असं मला वाटतं. त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे आठ एक दिवसापूर्वी ते मराठी विभागामध्ये आले आणि या संग्रहाच्या प्रकाशनाला यावं अशी विनंती केली. मी त्यांना खूपदा म्हणालो की मी त्या दिवशी बाहेर गावी आहे, परंतु ते मी त्यांना पुन्हा पुन्हा सांगत होतो की या वक्त्यांना बोलवा, त्या वक्त्यांना बोलवा, तरी फार निरागसपणानं ते निव्वळ बघत होते. तरी मी त्यांना सांगितलं की मी पाहतो, पण ते ज्या पद्धतीनं त्यांचा वावर होता, त्यांचं असणं ज्या प्रकारचं होतं, तर मला सतत असं उठून वाटतं की आपल्याकडनं काहीतरी अंधुकसं चुकल्यासारखं झालं की जो माणूस प्राथमिक शिक्षक आहे आणि खूप निष्ठेनं लेखनावरती श्रद्धेपोटी या प्रकारचं काही आपण पहिलं पुस्तक लिहिलं आणि त्यासाठी तुम्ही यावं, यातली निरागसता आणि संवेदनशीलता माझ्या बॅक नेरवेमध्ये कुठंतरी रात्रभर होते. आणि सकाळी मी त्यांचे पुतणे माळी सर होते, ते स्वतःला त्यांना मी सांगितले की मी वेळेत किंवा थोडं इकडं तिकडं पण मी येईल. तर त्या त्यांच्या निरागस श्रद्धेला आणि लेखनाविषयी त्यांची अवीट अशा प्रकारची निष्ठी निष्ठा यामुळं मी या प्रकाशन समारंभाला आलो. एक प्रकारचा नव्यानं जी लिहिणारी मंडळी आहेत त्यांना जीवनाविषयी, स्वतःविषयी, आपल्या भोवतालाविषयी, आपल्या जगण्याविषयी काहीतरी सांगण्याची अनावर अशा प्रकारची इच्छा असते, परंतु त्यांना तशा प्रकारची व्यासपीठ, प्लॅटफॉर्म किंवा विचारपीठ मिळत नाही. आपण गोष्ट कशी लिहावी, कविता कशी लिहावी, त्याबरोबर ज्याचा श्रीकांत पाटील सरांनी उल्लेख केला की आपल्या वाङ्मयीन संस्कृतीमध्ये खूप कंपुशे आणि टोळ्या दिसतात, तर कोणत्या टोळीमध्ये सहभागी व्हावं आणि कोण आपल्याला जवळ करतील, दूर करतील, चांगलं कोण सांगतील, मध्ये कोण सांगतील, अशा गोष्टींचं एक अडखळणेपण, गोंधळणेपण आपल्याकडे असतं. आणि त्याची एक खूण म्हणून आत्मविश्वासानं आपण काही लिहू शकतो. आणि खेड्यातल्या मुलांपुढं तर खूप अडचणी असतात, प्रकाशनाच्या असतील तर भाग्यश्री मॅडम आहेत. एक प्राथमिक शिक्षक काहीतरी कथा लिहितोय आणि त्याचा आजच्या काळाकडं, भूतकाळाकडं बघण्याचा नजरिया काय, दृष्टिकोन काय, याचा एक भावना म्हणून हे पुस्तक वाचावं म्हणून. आणि त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितले की लहानपणापासून त्यांना वाचनाविषयी अनावर अशा प्रकारचं वेड होतं. अगदी वर्तमानपत्रातले तुकडे, बातम्यांचे तुकडे ते वाचायचे, किंवा चांदोबा चांदोबासारखं मासिक असेल किंवा आणखी काही विक्रम वेताळासारख्या काही कथा असतील, या कथा शृंखलांनी किंवा साखळी कथेनं त्यांना जखडून ठेवलं भारतीय कथन परंपरेतल्या. आणि पुढे शिक्षकी पेशामध्ये कादंबऱ्या, कथा कादंबऱ्यांनी त्यांचं भान हरपून, तर वाचन हे एक त्यांचं आंतरिक आवडीची किंवा रुचीची गोष्ट आहे. त्याचबरोबर एका टप्प्यावरती ह्या गोष्टी तुकडे आपण समाज माध्यमावरती टाकावेत, ते त्यांनी टाकले आणि त्याला चांगला प्रतिसाद मित्रांच्याकडून किंवा समाज माध्यम वाचकांच्याकडून मिळाला आणि ते या क्षेत्रात आलेले दिसतात. तर त्यांची या संग्रहातली कथा गोष्ट साडेपाच मिलियन डॉलरची ही एक शीर्षक कथा, तर ह्या सबंध कथा संग्रहातली कथा ही कथेमध्ये शैक्षणिक जीवनाचं, शिक्षण व्यवस्थेचं चित्रण आहे. एका अर्थानं ती बालकथा पण आहे आणि दुसऱ्या बाजूला किशोरांच्या कथा देखील त्यांनी लिहिलेल्या त्या टप्प्यावरच्या लहान मुलांच्या जीवनासंबंधी, त्यांच्या अनुभवासंबंधी, त्यांच्या परिसराविषयी आणि किशोरांच्या जगण्याविषयी, तर अशा दुहेरी किंवा द्विबिंदूतून त्यांनी शिक्षण क्षेत्र हाताळलेलं दिसतं. अनेक धडपडणाऱ्या मुलांच्या कथा आणि शाळानुभवांच्या कथा त्या कथांमधून मांडतात. आणि अप्र हे शिक सगळं शिक्षण अप्रत्यक्षपणानं ग्रामीण जीवनाशी, शेती, शेतकरी, त्या पाठीमागं असणारा समाज, लहान मुलांचे प्रश्न, त्यांच्या जडणघडणीचे प्रश्न, त्यांचे निरागस कुतूहलाचे प्रश्न आहेत. तर अशा शिक्षण क्षेत्रातील लहान मुलांच्या आणि किशोरवयीन मुलांच्या कथा ते या कथासंग्रहामधून मांडतायत. आणि या कथा संग्रहापाठीमागं ज्या प्रकारची जीवनदृष्टी आहे तिचं एक नातं त्यांच्या व्यक्तिगत जडणघडणीशी, संस्काराशी आहे. आणि या कथांमधून कोणती मूल्यदृष्टी व्यक्त झालेली आहे, कोणता मूल्यभाव व्यक्त झालेला आहे आणि त्याचं एक पराकोटीचं आकर्षण आहे. ही कथा भाबडी होत असताना देखील जी ज्या प्रकारची शैक्षणिक मूल्य, संस्कार त्यांना अपेक्षित आहे आणि त्याचा आधीच्या परंपरेपासून वारसा किंवा ती विरासत त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. जसं आपण कधी कोणी एकेकाळी साने गुरुजींच्या श्यामच्या आईने किंवा त्यांच्या धडपडणाऱ्या मुलांनी, त्यांच्या कवितांनी, गाण्यांनी, प्रार्थनांनी शिक्षणाविषयीचं एक अपेक्षित स्वप्न आणि समूहाविषयी बांधिलकीचं, राष्ट्राविषयीचं एक ज्वलंत अशा प्रकारची स्मृतिरूपं साने गुरुजींच्या वाङ्मयामध्ये मिळतात. श्याम आणि श्यामच्या आईमधले जे संवाद आहेत त्यामध्ये भारतीय मूल्यव्यवस्थेचं, मूल्य जीवनाविषयी संस्कारशीलतेचे धडे आपल्या साने गुरुजींच्या लेखनामध्ये. तर तसं काहीतरी धनाजी माळे यांना वाटत राहतं की त्यांना एक पराकोटीचं आकर्षण आहे आणि ह्या मुलांच्या वागणुकीमधून, त्यांच्या वर्तन संबंधातून ते पालकांशी कसं वागतायत, शिक्षकांशी कसं वागतायत आणि त्याच्यामधून त्यांना एक मूल्यव्यूह अपेक्षित आहे आणि त्या अपेक्षित मूल्याविषयीचं मूल्य जाणीवेचं एक जग या सबंध कथेपाठीमागं आहे. आणि ही मूल्य कोणते आहेत? खऱ्या अर्थानं अशा प्रकारच्या मूल्यांची गरज आणि शिकवणीची गरज असते. समता असेल, स्वातंत्र्य असेल, स्वाभिमान असेल, प्रामाणिकपणा असेल, धडाडे असेल, संघर्ष असेल, चिवटपणा असेल आणि दुसऱ्या बाजूला स्त्री पुरुष समतेचं, जेंडर इक्वॅलिटी देखील, समतेचं तत्व देखील अप्रत्यक्षपणानं ह्या अनेक कथांमधून तुम्हाला दिसतं. अनेक आपल्या मराठीतली कथा कथाकार भाबडेपणानं परंपरेचं पूजन करतात, त्याचं गौरवीकरण करतात आणि आपली संस्कृती कशी श्रेष्ठ होती त्याच्या बडाया आपल्या कथांमधून मांडत राहतात आणि त्यांचा डोकं भूतकाळामध्ये सरंजामशाही मूल्यांमध्ये अडकलेलं दिसतं.
धनाजी माळी यांच्या कथेतली सगळी जीवनविषयक दृष्टी ही सामाजिक समतेचा, प्रागतिक जीवनाचा, धडपडणाऱ्या मुलांचा उद्घोष आणि उजागर करणाऱ्या प्रकारची एक मूल्यदृष्टी आहे. अगदी साधं की समतेची शिकवण नावाची कथा आहे की लहान मुलं आहेत, दोन भावंड आहेत, लहानपणी वर्गात एका शाळेत जात आहेत आणि एक भाऊ दुपारी वडार समाजातल्या मुलांच्या बरोबर भोजन करतो आणि त्याच्यावरची अवतीभोवती मुलं किंवा घरातली मुलं आक्षेप घेतात, त्याला त्याचं काही वाटत नाही. तो घरी येतो आणि त्याचे वडील म्हणतात की अरे त्या इतर म्हणतो की देवी माणसं आहे किंवा आजी म्हणते सगळी परमेश्वराचे लेकर आहेत. तर हे कथाकाराला सापडणं अनेक कथाकारांना हे सापडत नाही. सामाजिक समतेचं जे तत्व आहे ते अशा प्रकारच्या एका ओळींमधून देखील आजी म्हणते की सगळी परमेश्वराचे ईश्वराचे लेकर आहेत आणि वडील म्हणतात की ते बी माणसं आहेत. तर अशा प्रकारच्या सामाजिक समतेचं तत्व कथेमधून मांडत राहणं आणि त्यांच्या म्हणजे अनकॉन्शियसली मला एक जाणवलं दृश्य की एका कथेमध्ये त्यांनी जी मुलं निवडलीत वर्गातली त्याची आडनावं जर बघितली तर कथाकाराची समाजाकडं शिक्षणाकडे बघण्याची एक व्यापक आणि विशाल दृष्टी कशी आहे लक्षात येतं. अनेकदा कथाकारांची पात्र ही फार एकरंगी आणि एकसुरी एकांगी स्वरूपाची असतात. त्यांच्या कथेतल्या मुलांची आडनावं देखील बघितली तर ती वेगळ्या सामाजिक स्तरातली वेगळा असा एक व्यापक दृष्टिकोन सामाजिक समतेबद्दलचा धनाजी माळी यांचा आहे. गुणीनंदासारखी कथा आहे की एका खेड्यातल्या कर्तबगार मुलीची विलक्षण अशा प्रकारची व्यक्तिचित्रणात्मक कथा आहे की तिचं लग्न अतिशय लहानपणी एका दारू विक्रेत्याच्या दुकानाबरोबर दुकानदाराबरोबर होतं. ती पुढं सरपंच होते आणि तिच्या शिक्षणामुळं एक प्रागतिकतेचं सुधारण्याचं तत्व तिच्या जीवनामध्ये आहे. आपल्या नवऱ्याला ती मान्य करायला होते की आपण हे दुकान बंद करायला पाहिजे आणि दुसरं दुकान सुरू करा, हॉटेल ती टाकते आणि मुलग्यापेक्षा मुलगी बरी प्रकाश देते दोन्ही घरी. तर हा एक भाग, हा देखील भाग आहे. आपले अनेक लेखक जेंडर बायस दिसतात, पुरुषी तत्वाचं, पुरुषी दृष्टिकोनाचं आणि स्त्रियांना नगण्यत्व अनकॉन्शियसली अनेक मै तुलसी तेरे आंगन की अशा प्रकारचं विषमतेचं म्हणजे स्त्री हे नेहमी दुय्यम मार्जिनाइज अशा प्रकारचे. तर धनाजी माळांच्या कथामध्ये हा एक फार महत्वाचा गुण आहे की अशा प्रकारच्या सामाजिक विषमतेचा बाधा त्यांच्या कथेला झालेला आहे आणि त्या गुणीनंदाची कथा त्यांनी फार सुरेख अशा प्रकारची चित्रित केली आहे. दुसरं एक सूत्र त्यांच्या कथांमध्ये ते म्हणजे कॉलेज जीवनातील किशोरवयीन विशेषतः पौगंडावस्था मुलामुलींच्या भावकथा त्यांच्या कथांमध्ये आहे. रुबाब आणि आणि मीही तिचा फॅन झालो. जीवनामध्ये अतिशय खेळकर अशा प्रकारचे प्रसंग, कधी कोणी एके काळातल्या शाळातली मुलं पंचवीस वर्षांनी एकत्र येतात आणि तिच्या असण्याची, तिच्या रुबाबदारपणाचा आणि शाळेतल्या मिश्किल एका प्रसंगाचा तो कसा अंगलट येतो आणि पंचवीस वर्षानंतर हे स्मरण पाखरू त्यांच्या मनामध्ये कसं भावकथा भिजत राहते. असं एक सूत्र किशोरवयीन किंवा पौगंडावस्थेतले किंवा रितेश आणि अनुजाची एक डीएडच्या कॉलेजच्या मित्रमैत्रिणींची कथा आहे. न्यूनगंड आणि आत्मविश्वास कशा सीमेरेषेवरची आणि एका टप्प्यावरती विलग होतात आणि खूप वर्षांनी ते भेटतात त्यावेळेस दोघेही शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून असतात. तर हा एक सूत्र त्यांच्या कथेमध्ये आहे. आणि ह्या सगळ्या शैक्षणिक जीवनाची बॅकड्रॉप, त्याचा जो भूगोल आहे तो ग्रामीण जीवनाचा आहे आणि ग्रामीण जीवनातल्या पडझडीच्या कोसळणुकीच्या काही कथा देखील त्यांच्या कथांमध्ये विशेषतः सामाजिक जीवनामध्ये जे बदल झाले.
मुलीच्या लग्नाची चिंता त्यांनी ज्या पद्धतीनं बापाच्या नजरेतून टिपलेले ते क्षण आहे की दारिद्र्य असेल, भूक असेल, याकडं सामाजिक जीवनामध्ये ज्या पद्धतीचं काही घडत राहतं, किंवा सारा पैशाचा खेळ नावाची फार चांगली कथा आहे संग्रहामध्ये. म्हैस आणि रेडकू झालं की बारा दिवसाच्या रेडकूला शंभर रुपयाला विकलं जातं आणि तो जो लहान मुल आहे तो फार अस्वस्थ होतो की रेडकाला का विकलं जातं वगैरे. तर हा जो आहे की ग्रामीण जीवनामध्ये उपयोगितेचं, व्यावहारिकतेचं मूल्य खूप झपाट्यानं आता पसरलेलं आहे आणि शहराची एक दांभिक अशा प्रकारची दृष्टी देखील आता खेड्यामध्ये पसरलेली आहे. तर प्राणी जीवनाकडं, पाळीव प्राण्यांना देखील व्यावहारिकतेच्या मूल्यानं माणसं कशी पाहतायत त्याचं एक व्याकुळ अशा प्रकारचं चित्र सारा पैशाचा खेळमध्ये आहे. किंवा इंटरव्ह्यूमध्ये सारख्या कथेमध्ये की डी एड झालेला शिक्षक आहे आणि त्याला डोनेशन द्यायला पैसे नसतात, तर त्याची वनवन, त्याचा भ्रमनिरास, त्याची अस्वस्थता की हरेक क्षणी नाडवणुकीची ही सगळी व्यवस्था आहे, शोषणाची जी व्यवस्था आहे आणि डोनेशन नसल्यामुळे त्याला नोकरी लागत नाही, तर त्याचा एक संघर्ष त्या बदलाचं एक चित्र म्हणून त्यांनी रेखाटलेले आहे. आणि या संग्रहातली सगळ्यात शीर्षकाची जी कथा आहे गोष्ट साडेपाच मिलियन डॉलरची, तर हे एक नवं द्वंद्व नव्या काळामध्ये आणि फार भयंकर अशा प्रकारचं आहे. अलीकडे याच्यावरती सांगलीच्या सुनीता बोर्डे यांची एक कादंबरी आली आहे, काय तर नेटवरही नावाची कादंबरी. वरून मोहक अशा प्रकारचं जग आहे आणि अलगदपणानं इंटरनेटच्या माध्यमामध्ये या चमचमीटी अशा स्मार्टफोनच्या रंगील अशा दुनियेमध्ये माणसं अलगद विसावतात आणि हे नेटवर्क त्याला सगळं जखडून घेते आणि त्याचं अस्तित्व नाहीसं करत राहते. तर या सीमेरेषेवरच्या नव्या आधुनिक काळामध्ये ग्रामीण जीवनामध्ये ज्या फसव्या इंटरनेटच्या गोष्टी निर्माण झाल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी ईमेलचा इंग्रजी आणि मराठीमध्ये जो संवाद एका खेड्यातल्या मुलावरती, त्याला आपलं गाव बदलायचं आहे, आदर्श गाव करायचं आहे, गावासाठी काहीतरी उत्तुंग त्याला करायचं आहे आणि तो एम I D सीमध्ये साधा नोकरीला आहे आणि त्याच्या मोबाईलवरती एके दिवशी इंग्लंडमधल्या एका बाईचा, लिसाबाईचा एक संदेश येतो येतो की तुम्हाला साडेपाच मिलियन डॉलर मिळणार आहेत, प्रॉपर्टी मिळणार आणि त्याचे तुम्ही वारस होणार आहे. तर ही एक दिवा स्वप्न आणि फसवणूक, जशी शेख चिल्लीची गोष्ट होती, ही आधुनिक शेख चिल्लीची गोष्ट आहे. दिवसा माणसं कर्तृत्वाचं क्षेत्र क्षीण होत राहतं, विड्रॉ होत राहतं आणि माणसं दिवा स्वप्न पाहत राहतात की एका रात्रीत आम्ही श्रीमंत होऊ आणि सगळं आम्ही समाजासाठी काही करू. तर हे जे दिवा स्वप्न आणि वास्तव भ्रमनिरास यातलं एक नवी समस्या मांडणारी फार चांगली कथा या शीर्षक कथा आहे. तर असं त्यांच्या कथेत आहे जीवनाची धडपडणारी, चिकाटी असणारी, संघर्ष करणारी, खेड्यात प्रतिकूल परिस्थितीत असणारी मुलं आणि आपल्या अवतीभोवतीची जाण असणारी संस्कारशील मुलांच्या धडपडीच्या कथा त्यांनी काही कथांमध्ये मांडल्या आहेत. त्यांची ही सगळी वास्तववादी आणि आदर्शवादी बोधवादी स्वरूपाची कथा आहे, ती सरधोपट स्वरूपाची आहे. काही कथांमधलं नॅरेशन देखील खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आता मनोगतामध्ये जे सुरुवातीला वर्णन केलं पेरूंच्या बागांचं, तर त्या वाटेवर नंतर ते गेले तर त्यांना फार चांगला समर्थ आणि सशक्त कथाकार त्यांच्या लेखनामध्ये भेटत राहील. एक थोडासा उणीवाचा भाग म्हणून त्यांचा हा पहिला कथासंग्रह आहे की कथेचा कालावकाश हा फार कमी आणि लघु स्वरूपाचा असतो.
कादंबरीमध्ये आपण ती बोल्ड स्वरूपाची असते, तिच्यामध्ये कोणतीही गोष्ट टाका, अनेक वर्षांचं, अनेक काळांचं, आख्यानांचं, महाकथनांचं, पिढ्यांचं, घराण्यांचं चित्रण आपण महा कादंबरीमध्ये करू शकतो. परंतु कथेचा अवकाश हा फार लहान असतो. जसं सायकल आणि मोटारीची तुलना जरी कथा आणि कादंबरी दिली शकतो, तर त्यांच्या कथांमध्ये काळाचं फार मोठं चित्रण येतं, तर ते कथेमध्ये कमी काळाचं आणि ती फार परिणामकारक, प्रभावी, इम्पॅक्ट करणारी कथा असावी लागते. जसं त्यांच्या कथेमध्ये की दिवस लाटांसारखे पुढे सरकत होते, मधली दहा बारा दहा बारा वर्षांचा काळ असाच भुरकन उडून गेला. ही दहा बारा वर्ष जातात ती फक्त एका ओळीमध्ये नॅरेट केलेली आहे. आणि एवढं दहा इतकं म्हणजे हिंदी सिनेमामध्ये हिरोईन आणि हिरोचं गाणं संपलं की लगेच मूल होतं. हे जे आहे भाबडं, अतिशय चुकीचं असा काळाची श्याम बेनेगलांच्या सिनेमामध्ये पहा आणि व्यावसायिक सिनेमामध्ये पहा, तर हे कथा लिहित असताना काळाचा परिणाम, कथेमध्ये आपण दीर्घ पल्ल्याचं चित्रण करू शकत नाही. तर अशा काही गोष्टी त्यांनी नंदा देखील म्हणजे सहावीपासून तिच्या लग्नानंतरच्या म्हणजे आठ दहा वर्षाचं चित्रण आलेलं आहे. तर असा एक भाग त्यांच्या कथेमध्ये आहे. भविष्यामध्ये त्यांनी मराठीतल्या आणि हिंदीतल्या फार उत्तम उत्तम कथा वाचाव्या. भाषा एक शब्द सापडण्यासाठी, एक वाक्य सापडण्यासाठी तुम्हाला दोन दोन वर्ष झगडावं लागतं, संघर्ष करावा लागतो, आटापिटा करावा लागतो, तेव्हा कुठे एक शब्द सापडतो. तर कथेचं चिरेबंद अशा प्रकारचं शिल्प निर्माण करण्यासाठी संरचनेशी, रूपाशी, भाषेशी झगडा करावा लागतो. रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग असतो. लिहिणं म्हणजे निर्मिती म्हणजे जयंत पवारांची, किंवा मी त्यांना सांगतो की रमेश इंगळे उत्तरात करून मराठीतले एक फार महत्वाचे लेखक आहेत, त्यांच्या साहित्यामध्ये प्राथमिक तेही प्राथमिक शिक्षक आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये, तर निशाणी डावा अंगठा, सर्व प्रश्न अनिवार्य आणि त्यांचे काही कविता संग्रह आहेत. तर त्यांनी त्यांच्या साहित्यामध्ये प्राथमिक जीवनाचे किंवा शिक्षणाचे अनुभव ज्या पद्धतीने सांगितलेले आहेत, तर त्यांची स्टाईल त्याच्यावरती सिनेमामध्ये केला की प्रौढ साक्षरतेचं बंबेरी कशी उडते निशाणी डावा अंगठा किंवा सर्व प्रश्न अनिवार्य, कॉपीचा जो सामूहिक कॉपीचा जो प्रश्न आहे तर त्यातलं नाट्य खूप ब्लॅक ह्युमर, काळ्या विनोदानं त्याने त्या कादंबरीमध्ये सांगितलं आहे आणि कवितेमध्ये देखील त्यांनी फार चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे. जयंत पाटील नावाचे, जयंत पवार नावाचे मराठीतले फार समर्थ कथाकार होते, ते दोन एक वर्षापूर्वी वारले, पण अतिशय श्रेष्ठ जागतिक दर्जामध्ये ज्याची कथा श्रेष्ठ गणली जावी अशा प्रकारची कथा जयंत पवारांनी लिहिली. त्यांची कथा फक्त सांगतो, दीड पानांची कथा आहे की श्रेष्ठ कथाकार आपल्या जाणीवांचा, विचारांचा, भावनांचा, भाषेचा किती लक्षणीय आणि भेदक परिणाम करू करू शकत असे आणि मायथॉलॉजीचा, पुराण कथांचा वापर करून ते आजच्या काळाशी कथा समकक्ष कशा करता येऊ शकते. कथेचं नाव लाक्षागृह अशा प्रकारचं नाव आहे. महाभारतातल्या लाक्षागृहावरती त्यांनी ती कथा बेतलेली आहे. एक वर्णन आहे कथेमध्ये की पांडव एका जंगलामध्ये फिरत असताना त्यांना खूप भूक लागलेली असते आणि ते वाट चुकतात आणि ते घाबरून जातात, संभ्रमित होतात आणि काही निषादपुत्र म्हणजे पारधी किंवा जंगली कोळी मुलं असतील त्यांना ती जंगलाची वाट दाखवतात. त्यांना भूक लागलेली असते तर एका मृगाची शिकार करून त्या पांडवांना ते जेवण देतात आणि पांडव खुश होतात आणि सांगतात की हे दुसरे तिसरे कुणी नसून हस्तिनापूरचे राजपुत्र आहेत आणि तुम्ही आम्हाला एवढं वाट दाखवली, रस्ता दाखवलाय, त्याची कृतज्ञता उतराई म्हणून तुम्ही राजधानीमध्ये यावं तुमचं अगत्य, तुमचा सत्कार, तुमचा पाहुणचार आम्हाला करायचा आहे. एक पंधरा एक दिवसांनी ही सगळी निषाद पुत्र, जंगलातली ही मुलं, आदिवासी मुलं या राजधानीमध्ये येतात आणि त्यांचा फार मोठा अगत्य सत्कार केला जातो. त्यांच्यासाठी खूप जेवण चांगलं केलं जातं, मांसाहार, सुरापान, मद्यपान केलं जातं. आणि युधिष्ठिर सांगतात की उद्यापासून तुम्हाला राष्ट्रसैनिक म्हणून राष्ट्राच्या कामामध्ये सहभागी व्हायचं. ती निषाद पुत्र आहेत, काही शिकलेले नाहीत, नागरिक इथिक्स त्यांना माहित नाही, राष्ट्रकार्य म्हणजे काय, राष्ट्रकार्यात उतरायचं म्हणजे काय त्यांना काही माहित नाही. आणि त्या सुरापानाच्या नशेमध्ये, धुंदीमध्ये ते कैफ आहे. दिवस मावळतो आणि पांडव वाड्याच्या बाहेर भुयारातून बाहेर पडतात, दरवाजा बंद करतात आणि वाड्याला आग लावून देतात आणि ते पाचही निषाद पुत्र जळून खाक होतात. आणि लेखकांना पुढे की व्यासाने ही कथा महाभारतामध्ये एका टप्प्यावर आणून दिलेली आहे, त्याचे तपशील सांगितले नाही किंवा रेखाटले नाही, हे कोणी केलं, का केलं, त्यातलं राजकारण सांगितलेलं नाही. आणि लेखकांना पुढे फक्त दीड पानांची कथा आहे. लेखकांना पुढे लिहिलं की पांडवांच्या नंतर कौरव सत्तेवर आले आणि कौरवांनी देखील हा जळीत त्या गडाचा प्रश्न प्रश्न तसाच प्रलंबित ठेवला. पुन्हा पुन्हा राज्यामध्ये पांडव पांडव आले आणि त्यांनी देखील हा अहवाल तसाच प्रलंबित ठेवला. आणि शेवटी एकच ओळ आहे, आजही तेच चालू आहे.